आदरणीय नानासाहेब असतील, विजयजी सुरवंशी असतील, सर्व संचालक मंडळ असेल, यांचं प्रामुख्याने आभार मानतो. ताईसाहेब, हे विज्ञान प्रदर्शन हे नाटक कोणी घेत नाही. आम्ही खूप शाळा शाळा फिरतो, शिक्षणाधिकारी कार्यालय फिरतं, पण प्रत्येक शाळा याला नकार देते. याचं कारण असं आहे की दोन तीन दिवस डिस्टर्ब होतं आणि आर्थिक सोर्स उप उपलब्ध करावा लागतो. म्हणून या ठिकाणी मी या विद्यालयाचे आणि प्रामुख्याने कार्यकारी मंडळाचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. शिक्षणाधिकारी कार्यालयाचे देखील या ठिकाणी ऋण व्यक्त करतो की त्यांनी एवढ्या चांगल्या सुंदर या शाळेमध्ये ही विज्ञान प्रदर्शन भरवण्याची संधी उपलब्ध करून त्यांचे आभार व्यक्त करतो. प्रामुख्याने आदरणीय ताईसाहेब या ठिकाणी एवढ्याच वेळात वेळ काढून उपस्थित झाल्या. काल त्यांना पत्रिका दिली नानासाहेब, मला शंका होती की बाबा आज दुसराच दिवस आहे, सत्कार करण्याची गर्दी असेल, वेळ मिळेल की नाही, तरी आम्ही शंकेने बोललो की ताई राईट टाईम या बरं होईल. ताई आपण आलात, आपले आम्ही सर्वजण ऋणी आहोत. त्याच्यानंतर आदरणीय आमच्या ताईसाहेब, मला अशी शंका होती की ताईंना पत्रिका नाही. मी संजय ताईंना विचारलं, ताई तुम्हाला पत्रिका द्यायला आलो, म्हणजे नानांचा फोन आला आहे मला. म्हणजे नाना एवढे उत्साही या कामासाठी, म्हणून मी आदरणीय ताईसाहेबांचे पण आभार मानतो. आमच्या जिल्ह्याच्या शिक्षणाधिकारी आदरणीय पाटील मॅडम यांचे देखील ऋण व्यक्त करतो. जिल्ह्याच्या वेतन अधीक्षिका, तिथं पण लोक त्यांना पगार कधी होईल आणि आमचं फरक बिलं निघतील का अशा परिस्थिती मागणी करतात, तरी त्यांनी काल दिवसभर कष्ट घेतलं. मला फोनवर इकडे जा तिकडे जा, पत्रिका दिल्या का, नियोजनामध्ये मोठा सहभाग नोंदवला, म्हणून त्यांचे ऋण व्यक्त करतो. आमच्या या ठिकाणी खास करून उल्लेख करतो की आपले परीक्षक या ठिकाणी आहेत, मी त्यांची दिलगिरी व्यक्त करतो सर की मी शब्दसुमनाने आपलं स्वागत करतो, परंतु आम्ही आज तुमचा परिचय व्हावा किंवा सत्कार आम्ही केला नाही, याचं कारण असं की हा उद्याचा मान तुम्हाला दिलेला आहे, कारण म्हणून आम्ही आपल्याला फक्त एवढी विनंती करतो की आम्ही आपलं शब्द सुमनाने स्वागत करतो. आपण आलात, आमचं आमंत्रण स्वीकारलं, वेळ दिलात, म्हणून आपलेही आभार मानतो. जिल्हा मुख्याध्यापक संघाचे सर्व पदाधिकारी, विज्ञान संघाचे सर्व पदाधिकारी आणि सर्व उपस्थित बंधू भगिनींचे आभार मानतो. या ठिकाणी कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.
सर धन्यवाद. एक फक्त अ, स्वागत सत्कार राहिला आहे.